रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल अस्तगाव येथे Gaikwad Classes यांच्या वतीने Cyber Crime आणि बोर्ड परीक्षेविषयी मार्गदर्शनाचा सेमिनार आयोजित करण्यात आला होता. न्यू इंग्लिश स्कूल अस्तगाव हे नेहमीच विविध उपक्रमांनी चर्चेत असलेलं एक सुंदर विद्यालय.
याची जाणीव आपल्याला व्हावी, त्याचा अवेअरनेस आपल्याला यावा, त्याच्यासाठीची जागृती आपल्यामध्ये व्हावी, हा या व्याख्यानामागचा उद्देश आहे.
बोर्ड परीक्षेबाबतच्या महत्त्वाच्या सूचना आणि शुभेच्छा यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आल्या. Cyber गुन्हेगारीत सध्या होत असलेली वाढ आणि त्याबाबत आपण सजग असावं आणि सुरक्षित असावं या उद्देशानं महत्त्वपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली.
Cyber Crime या संबंधी तसेच परीक्षेची पूर्वतयारी या संदर्भात जे काही मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी Gaikwad Classes ची जी टीम आहे किंवा त्यांची त्यांची जे सर्व सदस्य आहेत त्यांचं आभार मानतो.
Cyber Crime याविषयी खूप सारी माहिती सांगितली, आम्हाला खूप छान वाटलं त्यांनी सांगितलं.
Gaikwad मॅडम आणि Gaikwad सरांनी आम्हाला अमूल्य माहिती दिली.
तुषार दगडू त्रिभान, मी इयत्ता दहावीमध्ये शिकतो. आपल्या Gaikwad क्लास अंतर्गत जे दहावीला Cyber क्राईमचं जे मार्गदर्शन किंवा Cyber Crime हा काय प्रकार आहे ते जे आपल्याला आपल्याला जे सांगितलं अतिशय मार्मिक पद्धतीत आणि मनोरंजनात्मक Cyber Crime कसा केला जातो यावर त्यांनी आपल्याला सखोल विश्लेषण करून मार्गदर्शन केलं. आणि आम्हाला यातून म्हणजे याची थोडीफार जाणीव आम्हाला होती. आमच्या मते सरांनी आम्हाला थोडंफार आम्हाला सांगितलं होतं, पण याच्याविषयी आणखीन सखोल माहिती Gaikwad सर असतील, Gaikwad मॅडम असतील व त्यांचे काही सहकारी असतील त्यांनी आम्हाला दिली. आणि Cyber Crime हा जो काय प्रकार आहे तो आम्हाला अतिशय एकदम पूर्णपणे कळाला. आणि या याविषयी जर सावधानगी जर बाळगायची असेल तर आम्ही नक्कीच त्याचा विचार करू.
मी मोरे साक्षी नारायण, इयत्ता दहावीमध्ये शिकते आणि आज Gaikwad सरांनी जे आम्हाला माहिती दिली व्हॉट्सअप, फेसबुक या सगळ्यांचा वापर कसा करायचा, गोफाईंडवर जे मेसेज येतात आणि बँक, ए टी एम याविषयी जे सखोल आम्हाला माहिती दिली.
प्रगती राजकुमार, मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. आम्हाला Gaikwad मॅडमनी म Cyber Crime या, या विषयावर मार्गदर्शन केले, त्याचा आम्ही भावी आयुष्यात खूप उपयोग करू.
मी अना पाहुणा गोरक्षनाथ. आज मॅडमनी व सरांनी आम्हाला जे Cyber क्राईमविषयी काही माहिती सांगितली ती आम्हाला पूर्णपणे कळाली व त्यांनी अत्यंत साध्या व सोप्या भाषेत सांगितली.
न्यू इंग्लिश स्कूल अस्तगाव या शाळेतील मेच्या आरती मी विद्यार्थिनी आता दहावीमध्ये शिकते. आज आमच्या दहावीच्या वर्गांना Gaikwad मॅडम आणि Gaikwad सरांनी आम्हाला Cyber क्राईमविषयी काही मार्गदर्शन केले. Cyber क्राईममध्ये नेमकं आम्ही दररोजच ऐकायचो की Cyber Crime Cyber Crime होते, बँकेमुळे होते, मोबाईलमुळे होते, पण नेमकं ते Cyber Crime म्हणजे काय आणि त्यात काय असतं, ते कशामुळे होते व कसे होते, बँकेमध्ये सुद्धा कसे होते, तर बँकेमध्ये ते Cyber Crime कसे होते ते सुद्धा आम्हाला त्यांनी व्हिडिओद्वारे दाखवले की Cyber Crime होताना कॅमेरे किंवा मग त्या ए टी एमचा नंबर किंवा कसा हॅक केला जातो आणि मोबाईल मोबाईलची सुद्धा हॅकिंग कशी केली जाते ती आम्हाला माहिती त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितली आणि साध्या सोप्या सरळ भाषेत सांगितली. आम्हाला ती समजेल अशीही त्यांनी सांगितली.
व आम्हाला त्यांनी काही वेबसाईट पण सांगितली की दहावीचे मार्गदर्शन आणि तुम्हाला कसं लिहायचं ते सुद्धा त्यांनी सांगितलं. फिशिंग, हॅकिंग, व्हॉट्सअप, फेसबुकवरती बदनामी, पुन्हा बँकेमधले चोरी, त्याबद्दल त्यांनी आम्हाला विविध विषयावर सेपरेट करून आम्हाला त्याविषयी त्या नेमकं काय आहे ते फिशिंग किंवा हॅकिंग त्याविषयी त्यांनी आम्हाला भरपूर माहिती सांगितली आणि आम्हाला ती माहिती आत्ताही उपयोगी पडणार आहे आणि ती आमच्या आईवडिलांसाठी तीसुद्धा आम्हाला त्यांना सांगता येणार आहे की हे काय असतं नेमकं Cyber Crime आणि आम्हाला आमच्या पुढल्या जीवनामध्ये सुद्धा, आयुष्यामध्ये सुद्धा आम्हाला हे खूप महत्त्वाची.
आज इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी Gaikwad मॅडम, Gaikwad सर यांनी येऊन विद्यार्थ्यांना अतिशय उद्बोधक अशी माहिती सांगितली, ज्या माहितीचा उपयोग सध्याच्या प्रचलित व्यवस्थेमध्ये अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा आहे. कारण आपल्याला ज्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जरी आपण प्रगतीकडे जात असलो तरीसुद्धा त्याचे काही धोके आहेत आणि विशेषतः जे अँड्रॉइड मोबाईल आहे त्या मोबाईलच्या माध्यमातून मुलांकडून चुका होऊ शकतात आणि त्याचा विपरीत असा परिणाम त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर आणि एकूणच त्यांच्या करिअरवर होऊ शकतो. आणि मला असं वाटतं की जर याची जाणीव, होणाऱ्या धोक्यांची जाणीव आपण याच काळामध्ये विद्यार्थ्यांना करून दिली तर निश्चितपणे त्यांच्यामध्ये त्यातून अवेअरनेस येईल आणि ते त्या गोष्टी करायला परावृत्त होतील, त्या प्रवृत्त होणार नाहीत, इतर कोणाच्या आमिषाला बळी पडणार नाहीत. आणि मला असं वाटतं की ते जर झालं तर खऱ्या अर्थाने मोबाईल साक्षरता आली असं आपल्याला म्हणता येईल. आणि या साक्षरतेसाठी Gaikwad सर, Gaikwad मॅडम हे जे उपक्रम राबवतात तो अतिशय उपयुक्त आहे, तो निश्चितपणे मुलांच्या दृष्टीने फलदायी आहे. भावी काळामध्ये सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांमध्ये उद्बोधन केलं तर निश्चितपणे त्यांच्यामध्ये ती सजगता येईल आणि त्याचा उपयोग त्यांच्याबरोबर त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या पालकांना निश्चित होईल आणि आयुष्यामध्ये त्या अशा गुन्ह्यांपासून दूर राहतील, ज्याचा उपयोग समाज स्वास्थ्याच्या दृष्टीने होईल.
प्राचार्य मते सर आणि शाळेतील शिक्षकवृंद यांच्यातर्फे Gaikwad क्लासेसच्या टीमचं अभिनंदन यावेळी करण्यात आलं. अजिंक्य देव Gaikwad, Maharashtra Prakshepan, राहता.